नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चालू घडामोडी करंट अफेअर डेली घेऊन येतो. IMP प्रश्न आहे, व्हेरी व्हेरी IMP प्रश्न आहे. 4 ते 5 मिनिटांमध्ये तुम्हाला रोजच्या रोज डेली करंट नॉलेज मिळून जाईल. IMP प्रश्न आहे, डेली घेऊन येत आहो. व्हिडिओ आवडल्यास एक लाईक करून घ्या, आम्हाला त्याची मोटिवेशन मिळेल आणि अजून आम्ही रोजच्या रोज IMP प्रश्न चालू घडामोडीचे घेऊन येणार आहोत. प्रश्न बघू. IMP प्रश्न आहे, संशोधकांनी अलीकडेच व्यापार कोरल ब्लिचिंग कुठे नोंदविला आहे? त्याचं योग्य उत्तर असणार आहे लक्षद्वीप. पुढील प्रश्न बघा, नुकतीच 26वी आसियान भारत वरिष्ठ अधिकाऱ्याची बैठक कुठे झालेली आहे? त्याचं योग्य उत्तर असणार आहे नवी दिल्ली. पुढील प्रश्न बघा, अलीकडेच BROचा 65वा स्थापन दिन कधी साजरा करण्यात आलेला आहे? त्याचं योग्य उत्तर असणार आहे 7 मे. पुढील प्रश्न बघा, जोस राऊल मुलिनो यांची अलीकडेच कोणत्या देशाच्या राष्ट्राध्यक्षपदी निवड झालेली आहे? त्याचं योग्य उत्तर असणार आहे पनामा. पुढील प्रश्न बघा, अलीकडेच इंडिया लेंडिंगचे आर्थिक वर्ष 2025मध्ये भारताचा GDP विकास दर किती टक्के असेल असा अंदाज लावला आहे? त्याचं योग्य उत्तर असणार आहे 7.1%. पुढील प्रश्न बघा, गुरुग्राम प्रशासनाने अलीकडेच ब्रँड अँबॅसेडर म्हणून कोणाची नियुक्ती केली आहे? त्याचं योग्य उत्तर असणार आहे युजवेंद्र चहल. पुढील प्रश्न बघा, अलीकडेच इफकोच्या संचालकपदी कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? त्याचं योग्य उत्तर असणार आहे विवेक विपिनदादा कोल्हे. पुढील प्रश्न बघा, नुकताच आंतरराष्ट्रीय वनस्पती आरोग्य दिन कधी साजरा करण्यात आला? त्याचं योग्य उत्तर असणार आहे 12 मे. पुढील प्रश्न बघा, अलीकडेच 30वी सुलतान आझाद ट्रॉफी कोणी जिंकलेली आहे? त्याचं योग्य उत्तर असणार आहे जपान.
पुढील प्रश्न बघा, नुकतीच सुपर बॅट रॅपिड आणि ब्लिट्झ स्पर्धा कोणी जिंकलेली आहे? योग्य उत्तर असणार आहे मॅग्नस कॉर्लसन. पुढील प्रश्न बघा, अलीकडेच टाटा इलेक्ट्रॉनिक्सच्या अध्यक्षपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? त्याचे योग्य उत्तर असणार आहे एन चंद्रशेखरन. पुढील प्रश्न बघा, अलीकडेच इतशिशा रोगरंग यांची कोणत्या राज्याच्या पहिल्या महिला पोलीस महासंचालकपदी नियुक्ती करण्यात आलेली आहे? योग्य उत्तर असणार आहे मेघालय.